महाराष्ट्रातील तमाम लाडक्या ताईंनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुमच्यासाठी मी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तर लाडक्या ताईंनो, अखेर आता लाडकी ताईन योजनाची प्रतीक्षा संपली, सर्व लाडक्या ताईंची प्रतीक्षा संपलेली आहे. बघा लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी आता आनंदाची बातमी घेऊन आलो आहे की आज सर्व जिल्ह्यांमध्ये, या 15 जिल्ह्यांमध्ये आता पैसे वाटप सुरू झालेले आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता सर्वात मोठी अपडेट आता आलेली आहे की बघा, आता या 15 जिल्ह्यात आता पैसे वाटप होणार आहे. बघा आज, उद्या, परवा आता असे आता 36 जिल्हा आहे. आता 4 दिवस आता सर्व जिल्ह्यामध्ये आज बघा या 15 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे. बघा आता कोणत्या जिल्ह्यात पैसे किती वाटप होणार आहे संपूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जिल्हेसुद्धा सांगणार आहोत की कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता काही तासापूर्वी आता अपडेटसुद्धा आलेली आहे की आता या 12 जिल्ह्यात, या 15 जिल्ह्यात आज जे काय पैसे वाटप होणार आहे, तर आता या 15 जिल्ह्यात आज पैसे वाटप होणार आहे 21 रुपये प्रमाणे. तर लाडक्या ताईंनो बघा, बऱ्याच लाडक्या ताईंच्या कमेंटसुद्धा येत होत्या की आम्हाला पैसे जमा झाले नाही एप्रिल महिन्याचे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता त्या लाडक्या ताईंना काही कारणामुळे त्यांना पैसे मिळाले नाही. तर लाडक्या ताईंनो बघा, काही कारणामुळे म्हणजे की आता एप्रिलच्या हप्त्यामध्ये नियम ठेवले, नवीन नियम आल्या होत्या, त्या नियम बाळगले नाही, तर त्या लाडक्या ताईंना एप्रिलचे पैसे मिळाले नाही. बऱ्याच लाडक्या ताईंना पैसे मिळाले नाही. बऱ्याच लाडक्या ताईंचे कमेंटसुद्धा येत आहे की आम्हाला एप्रिलच्या महिन्याचा पैसे मिळाले नाही. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, कारण की आता ज्या लाडक्या ताईंना एप्रिल महिन्याचे पैसे जमा झाले नाही, तर त्या लाडक्या ताईंना आता मे महिन्यामध्ये बघा 2100 रुपये प्लस तुम्हाला एप्रिलचे जे 1500 रुपये आहे का ते तुम्हाला आता जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, अतिशय आता सोबतच लाडक्या ताईंनो बघा, तुमच्यासाठी अजून एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. बघा गुड न्यूज आहे की आता लाडक्या ताईंना मे महिन्याच्या हप्त्यासोबतच आता तुम्हाला गिफ्ट देण्याचा सुद्धा आता निर्णय झालेला आहे. बघा आता कालच आपल्या चॅनलवरती ते तुम्हाला गिफ्ट काय देणार आहे, लाडक्या ताईंना काय गिफ्ट मिळणार आहे, आपण चॅनलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता अजितदादा पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये रविवारी एक मीटिंग झाली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितले होते की आता सर्व लाडक्या ताईंना आता मे महिन्याच्या हप्त्यासोबतच गिफ्ट देणार. म्हणजेच की लाडक्या ताईंनो तुम्हाला आता कर्ज तुम्हाला बघा, कर्ज तुम्हाला आता 30 ते 40 हजार रुपयापर्यंत हे कर्ज तुम्हाला सुद्धा घेता येणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता बघणार आहोत की आपण आता मे महिन्याच्या जगा मे महिन्याचा 11वा हप्ता हे कोणत्या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार? लाडक्या ताईंनो, नीट ऐका की आता ते 15 जिल्हे कोणते आहे. संपूर्ण मी आता तुम्हाला जे जिल्हे सांगणार आहोत की कोणत्या 15 जिल्ह्यांमध्ये आज पैसे जमा होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, आज आता तुम्हाला 8 वाजेपासून सर्व लाडक्या ताईंच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. फक्त या 15 बँकेमध्येच बघा, या 15 जिल्ह्यांमध्ये. आणि ते बँकेसुद्धा कोणते आहे बघा लाडक्या ताईंनो, जर तुमचे पोस्ट बँकेमध्ये अकाउंट असेल आणि तसेच स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल, तसेच पोस्ट बँक लाडक्या ताईंनो नीट आहे का, तसेच महाराष्ट्रामध्ये, तसेच युनियन बँक ऑफ इंडियामध्ये, तसेच बघा मध्यवर्ती बँकमध्ये, तसेच पंजाब बँकमध्ये, या सर्व बँकमध्ये जर तुमचे अकाउंट असेल तर तुम्हाला आता लवकरच पैसे जमा होणार आहे या 15 जिल्ह्यातील असाल तर. तर लाडक्या ताईंनो बघा, आता ते 15 जिल्हे कोणते आपण सर्वात अगोदर बघणार आहोत. तर लाडक्या ताईंनो बघा, नीट ऐका की आता ते 15 जिल्हे कोणते आहे. तर सर्वात अगोदर बघितलं तर विदर्भातील बघा लाडक्या ताईंनो, महाराष्ट्रातील आता सर्वात अगोदर पहिल्या नंबरवर आहे यवतमाळ. तर लाडक्या ताईंनो बघा, जर तुम्ही यवतमाळ जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला आता पैसे जमा होणार. लाडक्या ताईंनो बघा, दुसरा जिल्हा आहे सातारा. लाडक्या ताईंनो बघा, आता दुसरा जिल्हा आहे सातारा. त्यानंतर 3 नंबरला आहे अमरावती. लाडक्या ताईंनो बघा, जर तुम्ही या अमरावती जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तुम्हाला आता पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, चौथ्या नंबरला आहे जळगाव. बघा लाडक्या ताईंनो, चौथ्या नंबरला आहे जळगाव. त्यानंतर आहे पाचव्या नंबरला नाशिक. त्यानंतर सहाव्या नंबरला आहे छत्रपती संभाजीनगर. बघा लाडक्या ताईंनो, जर तुम्ही या जिल्ह्यांपैकी असाल तर तुम्हाला आता कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, कारण की आता सर्व लाडक्या ताईंना या 15 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहे. त्यानंतर बघा, सातवा जिल्हा आहे रत्नागिरी. त्यानंतर आठवा नंबर आहे बघा, 8 नंबरला आहे धुळे जिल्हा. बघा लाडक्या ताईंनो, त्यानंतर 9 नंबरला आहे रायगड. तर आता या सर्व जिल्ह्यांमध्ये लाडक्या ताईंना पैसे जमा होणार आहे. त्यानंतर बघा, 15 जिल्ह्यात पैसे वाटप होण्यापैकी 10वा नंबर, 10वा जिल्हा बघा मुंबई आहे. त्यानंतर नंदुरबार आहे. त्यानंतर 12वा जिल्हा जे म्हणजे की बीड. बघा लाडक्या ताईंनो, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहे. त्यानंतर 13वा जिल्हा बघा पुणे. तर त्यानंतर बघा 14वा जिल्हा कोल्हापूर. त्यानंतर 15वा जिल्हा आहे अहमदनगर. तर आता या 15 जिल्ह्यांमध्ये आता सर्व 8, 9, 10 वाजेपर्यंत सर्व लाडक्या ताईंना हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कोणत्याही क्षणी तुम्हाला आता SMS येणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, आता सर्व लाडक्या ताईंसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, तुम्हाला ही आनंदाची बातमी आजची कशी वाटली? चांगली जर वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि अशाच माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.